ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता खूप मोठा टर्न आलेला आहे. आता या सगळ्यामध्ये प्रिया तन्वी नाहीये, तर ती इतके दिवस खोटी तन्वी बनून नाटक करते. या सत्याचा उलगडा आता मधुभाऊंनी सायलीच्या समोर केलेला आहे आणि सायलीच तन्वी आहे याचे पुरावे देखील मधुभाऊंनी सायलीला दाखवलेले आहेत आणि तो पुरावा सायलीजवळ ठेवण्यासाठी दिलेला आहे. आता नक्की काय घडलंय ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे अश्विनला बेलसाठी कुठेच वकील मिळत नसतात. अश्विन विचार करत असतो की काय करायचंय. मग तो विचार करतो, नाही नाही, आता रविराज काका जोपर्यंत ही केस घेत नाहीयेत तोपर्यंत काही गोष्टी होणार नाहीयेत. मग रविराज काका तर ऐकणार नाहीत, म्हणून त्यानंतर तो आता प्रतिमाकडे जातो आणि तो सांगायला लागतो, प्रतिमा आत्या, तुम्ही तरी रविराज काकांना समजवू शकता का? प्लीज तुम्ही त्यांच्याशी बोला ना, मला असं वाटतंय की ते तुमचं नक्कीच ऐकतील. प्रतिमा सांगायला लागते, म्हणजे कसंही सांगू का, तन्वीने जे काही केलं आहे ना त्यामुळे तिची काहीतरी मदत करावी असा विचार माझ्या मनात लांब लांबपर्यंत येत नाहीये. मग आता लगेचच अश्विन सांगायला लागतो, हो मला मान्य आहे, परंतु दुसरं कोणीही केस घ्यायला तयार नाहीये आणि ती आतमध्ये गुदमरून चाललेली आहे. आपल्याला काहीतरी करायला पाहिजे ना. जर आपण काहीच केलं नाही तर आपल्याला हातावरती हात ठेवून बसावं लागेल. तुम्ही प्लीज माझ्यासाठी रविराज काकांना समजवाल का? यावरती प्रतिमा सांगायला लागते, बरं ठीक आहे, मी बोलते त्यांच्याशी. त्यानंतर अश्विन आता गेल्यानंतर प्रतिमा काही गोष्टींचा विचार करायला लागते. तिला आता मागील बऱ्याचशा गोष्टी आठवायला लागतात. तिला आता तन्वीच्या सोबत तिचं जे काही नातं आहे ते सगळं आठवत असतं आणि अचानकपणे तिला तन्वीच्या अंगावरील असलेली तुळशीपत्राची खूण आठवते आणि आता ते सांगण्यासाठी ती रविराजांच्या जवळ जाते, जेणेकरून तिला काहीतरी आठवलंय हे रविराजांपर्यंत पोहोचावं. ती रविराजांना सांगायला लागते की मला त्या पायावरच्या खुणेबद्दल आठवतंय, मला तन्वीच्या पायावरील तुळशीपत्राची खूण आठवली आहे, पण मला गोंधन पण आठवतंय. रविराज हे श्रद्धा डॉक्टरांना घेऊन आलेले असतात आणि त्या म्हणत असतात की त्या दिवशी ज्या गोळ्या मी तुम्हाला दिल्या होत्या त्या घेतल्यापासून तुम्हाला कधी असं झालं? त्यावरती ती सांगायला लागते, नाही. रविराज म्हणतात, ज्या गोष्टी मला देखील आठवत नाही आहेत ना त्या गोष्टी आता तिला आठवायला लागलेल्या आहेत, म्हणजे हे जरा वेगळंच नाही आहे का? श्रद्धा म्हणते, खरंच ही खूप मोठी प्रगती आहे आणि त्यामुळे आपल्याला काहीही टेन्शन घेण्याचं कारण नाही आहे, सर्व काही गोष्टी व्यवस्थित होतील, तिला लवकरात लवकर आता सर्व काही आठवणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता श्रद्धा सांगायला लागते त्या गोळ्याबद्दल आणि ती निघून जाते.
अश्विन.
त्यानंतर आता प्रियाचा विषय घेत प्रतिमा म्हणायला लागते की आज आपल्या घरी अश्विन आला होता आणि तो खूपच हतबल होता आणि त्याला असं वाटतंय की तुम्ही प्रियाची केस घ्यावी. त्यावरती आता रविराज जरा चिडतात आणि ते म्हणतात, हे बघ, तू याच्यामध्ये लक्ष देऊ नकोस. मला आता या सर्व गोष्टीमध्ये अजिबात इंटरेस्ट राहिलेला नाहीये. ती तन्वी सुटो अगर ना सुटो, यामध्ये मला काहीही इंटरेस्ट नाहीये. प्रतिमा सांगायला लागते, तुम्ही ही केस सोडली यापर्यंत हे ठीक आहे, पण तुम्ही त्यांची मदत म्हणून एखादा वकील त्यांना शोधून द्याल का? जर तुम्ही एखादा वकील बघून दिला तर अश्विनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तुम्ही ही केस सोडल्यामुळे कोणताच वकील ही केस घ्यायला तयार नाहीये आणि त्यामुळेच खूप मोठा प्रॉब्लेम होतोय. अश्विनला कोणताही वकील सापडत नाहीये. यावरती लगेचच रविराज सांगायला लागतात, सध्या तरी मला या सगळ्यामध्ये काहीही योग्य वाटत नाहीये. एक काम करूयात, आपण नंतर ठरवूया. प्रतिमा म्हणते, ती आपली मुलगी आहे ना, त्यामुळे आपण तिला एकदा भेटायला तरी जाऊयात ना. यावरती रविराज म्हणतात, ठीक आहे, तुला भेटायचं आहे तर तू जाऊ शकतेस, परंतु मी काही येणार नाहीये. प्रतिमा सांगते, नाही हो, मला जे काही आठवलंय ना, म्हणजे तिला आपण गोंधन केलं होतं, आठवतंय का तुम्हाला? आणि ते गोंधन मला पाहायचं आहे. त्या गोष्टी मला आठवल्या आहेत आणि त्या मला माझ्या डोळ्यांनी पाहू द्या. असं म्हटल्यावरती आता रविराज म्हणतात, बरं ठीक. आता मुळातच प्रतिमाने लहानपणी तन्वीच्या दंडावरती गोंधन केलेलं असतं आणि ते दंडावरचं गोंधन प्रतिमाला स्वतः पाहायचं असतं आणि इथेच मोठा उलगडा होणार असतो. त्याचवेळी आता प्रतिमा रविराजांना न सांगता प्रियाला भेटायला जाते. इकडे अर्जुनला आता काहीतरी डाऊट आलेला असतो, कारण नागराज आता बऱ्याचदा फेरा मारतो आणि मधुभाऊंचं ऑक्सिजन एक ते दोन निघलेलं दिसलेलं असतं आणि त्यामुळे अर्जुन विचार करायला लागतो, नाही नाही, काही झालं तरी आता मधुभाऊंना या सगळ्यामध्ये मला प्रोटेक्शन द्यायलाच हवं आणि म्हणूनच त्यांनी पोलिसांना प्रोटेक्शन मागितलेलं असतं. आता अर्जुनने मधुभाऊंसाठी पोलीस प्रोटेक्शन दिलेलं असतं. आता सायलीला पोलीस कॉल करतात आणि ते सांगायला लागतात, मधुभाऊंनी तुम्हाला बोलवलेलं आहे. सायली विचार करते, काय? आणि ती सांगते, तुम्ही काळजी करू नका, मी ताबडतोब येते. मधुभाऊंची तब्येत तर ठीक आहे ना? यावरती पोलीस म्हणतात, हो, ते आता साधारण शुद्धीवरती यायला लागलेले आहेत आणि त्यांना तुम्हालाच भेटायचं आहे. असं म्हटल्यावरती सायली म्हणते, ठीक आहे. आता मधुभाऊ शुद्धीवरती आले आहेत हे ऐकल्यावरती सायलीला खूपच जास्त आनंद होतो आणि ती कुसुमला कॉल करते आणि सांगते, कुसुमताई लवकर निघ, आपल्याला मधुभाऊंना भेटायला जायचं आहे. आणि आता कुसुम आणि सायली या दोघीजणी मधुभाऊंना भेटण्यासाठी निघतात. तर इकडे आता सायली विचारत असते, मधुभाऊ कुठे आहेत? त्यावरती कुसुम सांगते, हे बघ, मी इथेच होते, पण मला नाही माहीत पोलिसांनी काय सांगितलेलं आहे ते. त्यांनी तुला कॉल केला, काय नक्की घडलंय मला खरंच कळत नाहीये. यावरती सायली थोडीशी घाबरते आणि मधुभाऊला भेटायला येते. ते पोलीस सांगायला लागतात, हे पहा, ते जेव्हापासून शुद्धीवरती आलेले आहेत ना तेव्हापासून ते सारखं सायली सायली करत आहेत आणि म्हणूनच आम्ही तुम्हाला बोलवून घेतलं. त्यावरती सायली विचारते, मधुभाऊ कुठे आहेत? तेव्हा पोलीस सांगतात, त्यांना ना दुसऱ्या वॉर्डमध्ये शिफ्ट केलेलं आहे. आता सायली तिकडून धावत पळत दुसऱ्या वॉर्डमध्ये जाते. आता सायली तिथे पोहोचल्यावरती पाहते तर आता मधुभाऊ पुन्हा निश्चित पडलेले असतात. त्यावरती तिथे पोलीस सांगायला लागतात, आत्ता तर ते शुद्धीवरती होते, पण अचानकपणे काय झालंय ते कळतच नाहीये. यावरती सायली सांगायला लागते, मधुभाऊ मधुभाऊ कसे आहात तुम्ही? यावरती कुसुम सांगायला लागते, काय झालं होतं? आणि ते आता त्यानंतर डॉक्टरांना बोलवून घेतात. तिथे मधुभाऊ आता ऑक्सिजन ऑक्सिजन मास्कशिवाय श्वास घेतायत ही तर गोष्ट खूपच चांगली असते. आणि ते पाहून सायली आणि कुसुम हे खूप खुश होतात. तिथे आता मधुभाऊ लगेचच सायलीसोबत बोलायला लागतात. ते म्हणतात, साऊ बाळा, आणि आता त्यांना जे जे काही सांगायचं असतं ते सर्व काही आता सायलीला सांगत असतात. सायलीला काही समजत नसतं. सायली कुसुमताईला म्हणते, कुसुमताई, मधुभाऊ आपल्याला म्हणजे मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, पण काय आहे ते समजतच नाहीये. तेव्हा कुसुम सांगायला लागते, तू बस ग त्यांच्या बाजूला आणि त्यांना काय सांगायचं ते नीट शांतपणे ऐक. ती बाजूला बसते आणि म्हणते, बोला मधुभाऊ, तुम्ही मला का बोलवलं? तेव्हा मधुभाऊ सांगायला लागतात, सावबाळा, मी जे तुला सांगणार आहे त्यावरती कोणाचाच विश्वास बसणार नाहीये, पण या सगळ्यामध्ये मी सर्व गोष्टी तुला नीट समजावून सांगितल्या ना तर आणि तरच तुला त्या गोष्टी समजतील आणि तू बाकीच्यांना देखील समजावून सांगू शकशील. असं म्हणत मधुभाऊ सांगायला लागतात, ज्या ज्या वेळेला तुम्ही आता आमच्याकडे आलात त्यावेळेला तुमच्या सर्वांची गाठोडी आमच्याकडे होती. आश्रमामध्ये असताना तुमच्या सर्वांची गाठोडी आमच्याकडे राहायची, पण आता त्या गाठोड्यांमधील फक्त तुझं आणि तन्वीचं गाठोडं गायब आहे. जे गाठोडं घेऊन ती आता रविराजांच्या इथे गेली होती आणि त्याच गाठोड्यामुळे सिद्ध झालं आहे की तीच तन्वी आहे. ते गाठोडं मुळात तिचं नव्हतंच. यावरती मग आता सायली जरा आश्चर्यचकित होते आणि ती म्हणते, काय बोलताय तुम्ही? कुसुम म्हणते, मधुभाऊ त्या दिवशीपासून ते गाठोडं शोधतायत. मधुभाऊ सांगायला लागतात, जे गाठोडं ती घेऊन गेली ते गाठोडं साऊबाळा तुझं होतं. यावरती सायली म्हणते, मधुभाऊ तुम्ही काय बोलताय, तुम्ही कसं बोलताय, मला खरंच काही गोष्टी कळत नाहीयेत. मधुभाऊ म्हणतात, साऊबाळा हे सर्व तुझ्यासाठीच आहे, तुझं गाठोडं घेऊन ती पळून गेली, याचा अर्थ काय होतो? सायली म्हणते, मला ह्याचा काही अर्थ काढायचा नाहीये मधुभाऊ, सोडून द्या ते सगळं. मधुभाऊ म्हणतात, कसं सोडायचं साऊबाळा, कारण तिने ज्या काही गोष्टी केल्या आहेत त्या कशा सोडून द्यायच्या? तुला कळत नाहीये की तिनं तुझं गाठोडं चोरलंय आणि तुझी ओळखसुद्धा. आता सायलीला धक्का बसतो, ओळख चो चोरली म्हणजे नक्की काय?
ती जरा कोड्यातच पडते आणि मधुभाऊंना विचारते, तुम्ही कशाबद्दल बोलताय? मधुभाऊ सांगायला लागतात, साऊबाळा, ज्या गाठोड्यामध्ये तुझं फोटो आणि लहानपणीची खेळणी होती ना, ते सगळं तिनं चोरलंय आणि तुझी ओळख देखील घेतलेली आहे. सायली म्हणते, मधुभाऊ कशाबद्दल बोलताय आणि काय बोलताय मला काहीही समजत नाहीये. मधुभाऊ म्हणायला लागतात, मला माझ्या मरणाच्या आधी तुझी ओळख तुला पटवून द्यायची आहे आणि त्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. आता तिथे सायली सांगायला लागते, मधुभाऊ तुम्ही असं काहीही बोलायचं नाहीये. मधुभाऊ म्हणतात, हे बघ बाळा, ज्या काही गोष्टी आहेत ना त्या मी आज तुला क्लिअर करतो. मुळातच तुझी ओळख आता चोरून तिने तिने तुला जो काही फसवण्याचा प्रयत्न केलाय ना तो मी हाणून पाडणार आहे. तुझे सर्व डॉक्युमेंट्स तिने चोरले असले तरी माझ्याकडे एक रजिस्टर फाईल आहे, ती आपल्या आश्रममध्ये असते आणि त्या फाईलमध्ये तुम्ही कधी आलात, कसं आला ही माहिती नोंद केलेली असते आणि ज्या अवस्थेत आलात त्यावेळी तुमच्या जवळच्या असलेल्या वस्तू आणि तुमचा एक पासपोर्ट साईज फोटो हा तिथे लावलेला आहे. हे तुझ्यासाठी महत्त्वाचं आहे. तुझं गाठोडं तुझ्याजवळ नसलं आणि तुझी ओळख पटवून द्यायला मी या जगात नसलो तरी तुझ्या या गोष्टी तुझ्याजवळ राहणार आहेत. हे बोलणं ऐकून आता सायली रडायला लागते आणि ती म्हणते, मधुभाऊ तुम्ही असं का बोलताय? मला माझी ओळख पटवण्यापेक्षा तुम्ही बरं होणं गरजेचं आहे. मधुभाऊ म्हणतात, नाही साऊबाळा, तुझी ओळख पटली तर मला नक्कीच बरं वाटेल. असं म्हटल्यावरती आता मधुभाऊनी जे काही सांगितलेलं आणि बोललेलं असतं ते कुसुमने ऐकलेलं असतं. कुसुम म्हणायला लागते, मी याआधीसुद्धा सांगत होते, ही प्रिया आहे ना ती आपली तन्वी असू शकत नाही. पण आता तिथेच या तिघांचं हे बोलणं चालू असतानाच तिथे एक चौथा व्यक्ती त्यांचं हे बोलणं ऐकत असतो आणि तो व्यक्ती म्हणजे हवालदार. त्याने त्यांचं सर्व काही बोलणं ऐकलेलं असतं. कुसुम विचारते, मधुभाऊ ते रजिस्टर आपल्याला कुठे मिळेल? त्यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, तुम्ही ना अर्जुन सरांचीच मदत घ्या. तुम्ही जर का त्यांना सांगितलं तर ते रजिस्टर तुम्हाला नक्कीच मिळेल. म्हणजे खरं सांगायचं तर ते पोलिसांच्या ताब्यात होतं. आश्रममध्ये ते अजूनपर्यंत आलं नव्हतं. जर मी जगलो नाही तर मी सांगितलेली कागदपत्रे आणि रजिस्टर तुझ्या कामाला येतील. आता नेमका तो पोलीस इन्स्पेक्टर पोलीस इन्स्पेक्टर तिथे असतो आणि तो हे सर्व काही ऐकत असतो. आता मधुभाऊने सांगितलेली ती एकमेव खूण असते जी की आता सायलीला तन्वी सिद्ध करण्यासाठी पुरेशी असते आणि आता त्याच गोष्टीमुळे सायली तन्वी आहे हे सिद्ध होणार असतं, ते पण फक्त आणि फक्त मधुभाऊंमुळे. तर इकडे सायली आता मधुभाऊंना सांगते, तुम्ही चिंता करू नका, तुम्ही लवकरात लवकर बरे व्हा, ते सर्व काही मी शोधून तुमच्याकडे आणते. असं म्हटल्यावरती मग आता मधुभाऊ सांगायला लागतात लवकर. तर आता इकडे प्रतिमा प्रियाला भेटायला आलेली असते आणि ती प्रियाला सांगत असते, तन्वी तन्वी मला काही गोष्टी आठवल्या आहेत. यावरती प्रिया म्हणते, काय आठवलंय तुला? तू मला काहीतरी सांगू नकोस. यावरती ती म्हणते, अगं असं काय करतेस, मी तुला जे काही सांगते ते तू ऐक. तुझ्या दंडावरती असलेली खूण मला आठवली आहे. असं म्हटल्यावरती प्रिया आता चिडचिड करायला लागते. मुळातच तिच्या दंडावरती कसलीही खूण नसते आणि त्यामुळे प्रिया ती खूण दाखवायला नकार देते. ज्यावेळेला प्रतिमा आता घरी येते त्यावेळेला ती रविराजांना सांगत असते, तिने मला ती खूण दाखवायला नकार दिला. हे ऐकल्यावरती आता रविराजांना या सगळ्यामध्ये संशय येतो. ते विचार करतात काहीतरी गडबड आहे. तर आता दोन्ही बाजूंनी सायलीच तन्वी आहे ही दाखवण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. तर आता प्रतिमा आणि मधुभाऊ यांच्यामुळे सायलीच तन्वी आहे हे सिद्ध होणार आहे. ते कसं होणार आहे हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत.